Hello guys, welcome to our YouTube channel. Uh, this is the my first video in Rajratna Book Journey. तर मी आज तुम्हाला एक पुस्तक एक्सप्लेनेशन करणार आहे. त्या पुस्तकाचं नाव आपण व्हिडिओच्या आखरीला सांगू. तर चला व्हिडिओ चालू करूया. तर तर सर्व आई वडिलाला वाटते की आपला मुलगा I S व्हावा, कलेक्टर व्हावा आणि सर्वात महत्त्वाचा सर्वात महत्त्व असते बापाला. बाप जे आपल्या मुलाला शिकवते आणि सर्वात घर घरातली सर्वात महत्त्वाचा असते. बाप म्हणजे बाप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे घरातनी. जर आपल्या वडिलाला वाटते की आपला मुलगा डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्यावानी व्हावा व्हावा तर बापाला पण त्यांनी रामजी आंबेडकर यांच्यावानी व्हावेच लागेल, त्याच्याशिवाय हे शक्य नाही आहे. रामजी आंबेडकर यांनी पण बाबासाहेबा एवढीच मेहनत केली आणि बाबासाहेबांना शिकवलं. आज जर रामजी आंबेडकर नसते तर बाबासाहेब एवढे मोठे आहात, एवढे मोठे हेच नसते झाले. तर तुम्ही विचार करू शकता की त्याच्या मागे रामजी आंबेडकर यांनी किती संघर्ष केला असेल आणि बाबासाहेबांना शिकवलं असेल. कारण की रामजी आंबेडकरांना माहीत होतं जर राम बाबासाहेब शिकले नाही तर या तर आपल्या समाजाचं कसं होईल, म्हणून रामजी आंबेडकर यांनी बाबासाहेबाला शिकवलं. तर चला याच्यातली प्रकरण दोन आहेत, तर चला आपण आपली स्टोरी सुरू करूया. पहिलं प्र-, प्रकरण एक, प-, प्रकरण एक ते आहे सातारा ते कोलंबिया, लंडन, अमेरिकेत बाबासाहेब कसे शिकायला गेले. तर बाबासाहेब साताऱ्यात होते आणि त्यांना एक गोष्ट क-, एक गोष्ट माहीत होती की त्याची आत्या नेहमी बाजारात जायची आणि काही पैसे त्याच्या पाकिटमध्ये ठेवायची. तर बाबासाहेबाच्या हे ध्यानात होतं. तर बाबासाहेबांनी एका दिवशी त्या पा-, पाकिटामधले बारा आणे काढले आणि त्या बारा, बारा आणे काढले आणि ते तिथून मुंबईला गेले आणि मुंबईतून त्यांनी मुंबईत अभ्यास केला आणि ते तिथून निघून गेले. ते तिथून गेले अमेरिका, अमेरि-, अमेरिकेतनी गेले आणि तिथं त्यांनी ल-, तिथं त्यांनी खूप अभ्यास केला आणि त्याच्यानंतर ते गेले लंडनमध्ये. लंडनमध्ये पण त्यांनी खूप अभ्यास केला आणि ते आखरीला जर्मनीमध्ये गेले. जर्मनीतनी त्याचा एक पुतळा पण, अ, जर्मनीतनी त्याचं शिक्षण झाल्यावर त्याचा एक पुतळा पण लावला होता. तो पुतळा, तो पुतळा बाबासाहेबांच्या यादगिरीत लावला होता, कारण बाबासाहेब चोवीस तास जर्मनीच्या लायब्ररीत अभ्यास करत होते आणि बाबासाहेबांनी जर्मनी पण शिकली होती. आणि बाबासाहेब जेव्हा जात होते तेव्हा, तेव्हा त्यांचा सत्कार म्हणून, अ, त्यांना एक पुतळा बक्षीस, अ, बक्षीस भेट करून दिलता आणि तिथले लेकरं पण बाबासाहेबांना चीअर करत होते. आणि बाबासाहेब जेव्हा त्यांच्या गावात आले तेव्हा, तेव्हा त्यांना जाताना कोणी बैलगाडीतनी पण बसू देत नव्हतं आणि बाबासाहेब तरी पण एका बैलगाडीत बसले आणि तो माणूस म्हणाला, चला मी तुम्हाला नेऊन सोडतो. आणि त्यांनी कसं बसं नेऊन सोडलं. पण रस्त्यात बाबासाहेबांना खूप तहान लागली होती. ते एका हॉटेलीसमोर थांबले. पण त्या हॉटेलीत हॉटेलीतनी गेल्यावर त्या त्या हॉटेलीचा मालिक म्हणाला, आम्ही तुम्हाला पाणी देणार नाही, कारण की तुम्ही आमच्याहून खालच्या जातीचे आहात. तर मग बाबासाहेबांना हे ऐकून नवल वाटलं आणि ते पुढे निघाले. पुढे जाऊन त्याच्या बाबाच्या इथं त्यांनी चहा पाणी पिलं आणि ते नंतर तिथंच थांबले. तर बाबासाहेबांनी हे ठेवला विश्वास ठेवला की मी चवदार तळ्याचे पाणी पिईनच आणि चवदार तळे फक्त ब्राह्मणासाठी नव्हे तर सर्व जातीसाठी उघडे करील. तर त्यांनी हे निर्णय घेतला आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी त्यांनी एक मोर्चा काढला. त्या मोर्चातनी पाच हजार पेक्षा जास्त जास्त जण आलते आणि त्या मोर्चा एक दिवस नव्हे, दोन दिवस नव्हे, तर एक महिना चालला. आणि त्या एक महिन्याच्या एका महिन्याच्या मोर्चेत त्यांना कोणीच रिस्पॉन्स नाही दिला. तर बाबासाहेबांनी एक निर्णय घेतला की आता आपण कोणाचा निर्णय नाही घेऊ, आता आपण स्वतःच निर्णय घेऊ आणि त्या चवदार तळ्याचे पाणी पिऊ. तर बाबासाहेबां बाबासाहेबांनी तसं म्हटलं तर पण कोणीच पाणी प्यायला तयार नव्हतं. त्यामुळे बाबासाहेब पहिले गेले आणि त्या चवदार तळ्याचे पाणी पिले. त्यामुळे बाकीचे बाकीचे माणसं आले आणि ते पाणी पिले. तर मग ब्राह्मणाला हे पाहून आश्चर्य झालं आणि म्हणाले, या नीच जातीच्या लोकांना कधी आमच्यावर हात हात दाखवा हात उचलायची पण हिंमत नव्हती, तर आज हे चवदार तळ्याचे पाणी पित आहेत, हे शक्यच नसेल. या भीमाने सबंध आपला खडका करून टाकला. तर हे ऐकून ब्राह्मण आश्चर्यचकित झाले आणि ब्राह्मण लोक पहिले पहिले तर काहीच नाही केलं आणि नंतर मग बाबासाहेबावर आणि रमाबाईवर प्रेशर टाकत होते. पण बाबासाहेबांनी त्यांना काही रिस्पॉन्स नाही दिला. त्यामुळे ब्राह्मण आणखीन रागात आले आणि ते सबन सबन नीच जातीच्या लोकां लोकांवर आरोप टाकत होते आणि त्यांना मारत होते. तर हे पाहून बाबासाहेब म्हणाले, मी मी झालो तर हिंदू, पण मी मरणार हिंदू नाही, मी दुसरा धर्म घेऊनच मरणार. तर मग बाबासाहेबांनी वापिस जर्मनीला गेले आणि तिथं सबंध धर्माचा अभ्यास करत होते की कोणा धर्मात काय होते, कसं होते. तर मग बाबासाहेबांनी सर्व सर्व धर्माचा अभ्यास केला, पण पण त्याला एकही धर्म आवडला नाही. तर मग त्यांनी हे हे फैसला घेतला की आता आपण स्वतःचाच धर्म निवडू. पण बाबासाहेबांनी विचार केला की आपण स्वतःचा धर्म तर निवडू, पण कोणचा? तर याच्यासाठी बाबासाहेबांनी अधिक अभ्यास केला. त्यांनी अधिक अभ्यास केला तरी पण त्याला काय धर्म सापडलाच नाही. तर तर आखरीला ते त्यांनी मुंबईला एक छो लय मोठं बंगल्यावानी लायब्ररी बांधली आणि त्या लायब्ररीत खूप सारे पुस्तक होते. तर ते पुस्तकं वाचता वाचता त्यांना एक गौ सिद्धार्थ गौतम बुद्धाचं पुस्तक सापडलं. ते पुस्तक त्याला बाबासाहेबांना त्याच्या शिक्षकांनी भेट केलं होतं. तर मग ते पुस्तक त्यांनी वाचलं तर त्यांना सम्राट अशोक याच्या याच्या जीवन कथेवर सबन सा सबन गोष्टी आवडल्या. तर त्यांनी हे विचार केला की आपण हाच धर्म मांडूया. तर बाबासाहेबांनी हा धर्म सर्वांसमोर स्वीकारला आणि म्हणाले, मी आतापासून हिंदू नाही आहे, मी आतापासून बौद्ध आहे. कारण की कारण की त्या बौद्ध धर्मात कोणालाच काही टेन्शन नाही आहे. जर ज्याला त्या धर्मात यायचं ते येऊ शकता. तर ते धर्मात पण आले. खूप सारे लोक होते त्या धर्मातनी. तर मग असं करत करत तो धर्म खूप वाढला आणि आणि मग बाबासाहेबांनी काही दिवसांनी एक पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकाचं नाव होतं the problem of rupee rupee. तर मग तो पुस्तक एवढं चाललं की बाबासाहेबांना ते इंग्रजाकडे जायचं काम पडलं. तर त्या इंग्रजाच्या इथं ते गेले आणि तिथं तिथं इंग्रजांनी म्हटलं, तुम्ही एवढं खास छान पुस्तक लिहिलंय, तुम्ही आम्हाला पण आम्हाला पण असे पुस्तक लिहायचे. तर बाबासाहेब म्हणाले बरं, आणि बाबासाहेब तिथून चालले गेले. पण तुम्ही एक गोष्ट ध्यानात घ्या की बाबासाहेबांना तेव्हा आई पण नव्हती. बाबासाहेब जवळपास जेव्हा पाच वर्षाचे होते तेव्हाच त्यांची आई त्यांना सोडून गेलती, म्हणून त्यांची आत्या त्यांना पाहायला तिथं आलती. तरी पण त्यांनी एवढा संघर्ष केला बिना आईचा. तर मग आपण आपल्या लाईनवर येऊया. तर त्यांनी खूप प्रयत्न केला आणि प्रॉब्लेम ऑफ रुपी पुस्तक लिहिलं आणि प्रकाशित केलं. ते पुस्तक खूप चाललं. त्याच्यामुळे बाबासाहेबाच्या बाबासाहेबाजवळ काही पैसेही आले आणि त्या पैसा पैसे घेऊन ते वापिस जर्मनीला गेले आणि तिथल्या लायब्ररीत ते चोवीस तास अभ्यास करायचे. व त्यांना भूक लागायची तर ते बाहेर जाऊन खातील तर त्याचे पैसे पण वाया जातील आणि टाइम पण. तर म्हणून ते खिशातनी एक पाव घेऊन यायचे. त्या पाव जेव्हा त्याला भूक लागायची भूक लागायची तेव्हा त्या पावाचा एक घास खायचे आणि त्याच्यावर पाणी प्यायचे. तर मग असंच चालत राहिलं. मग बाबासाहेब त्याच्या गावात वा वापिस आले आणि तिथं तिथं त्यानं सुधारणा केली. आता जर तुम्ही म्हणसाल की याच्यातनी रामजी आंबेडकर का आंबेडकरांचा काय रोल आहे, तर एक गोष्ट ध्यानात घ्या की जेव्हा जेव्हा बाबासाहेब जर्मनी जर्मनी, लंडन, अमेरिका या देशात गेले तेव्हा यांना पैसे लावायचे, कष्ट करायचे, हे सबंध जिम्मेदारी फक्त आणि फक्त रामजी आंबेडकरांवरच होती. तर मग एवढा संघर्ष रामजी आंबेडकरनी आणि बाबासाहेबांनी केला. रामजी आंबेडकरनी बाबासाहेबांना शिक शिकवायला आणि बाबासाहेबांनी शिकायला. हे बाबासाहेब नेहमी एक गोष्ट म्हणत होते की आपल्या खिशात दोन रुपये असतील तर एक भा आणि आपल्याला भूक लागेल असेल तर एक भा एक रुपयाची एक भाकर घ्यावी आणि एक रुपयाचं पुस्तक घ्यावं. कारण की भाकर आपल्याला जगायला मदत करते आणि पुस्तक आपल्याला जगायचं कसं हे हे शिकवते. तर बाबासाहेब एवढा चांगला विचारायचे होते की त्यानं त्यांनी धर्म तर काढला पण टेन्शनच नव्हतं त्या धर्माला काही. जर तुम्हाला आता दुसरं बुक दुसरं बुक मी रिव्हील करणार आहे, ते पण तुम्ही पाहून घेजा. तर या पुस्तकाचं नाव आहे जग बदलणारा बाप माणूस. हे पुस्तक तुम्ही नक्कीच वाचलं पाहिजे. तुम्ही हे पुस्तक नक्कीच वाचा. आणि हे पुस्तक जगदीश आहोड यांनी लिहिलेलं आहे आणि या पुस्तकाला बेस्ट सेलर अवॉर्ड पण मिळालेला आहे. याच्यानंतरचं पुस्तक मी यूट्यूब चॅनलवर टाकीन, Rajratna Book Journey. धन्यवाद, thank you.